संतांच्या वाणीतनं जे बाहेर पडतं ते परिपक्व असतं, कारण त्यांची वाणी ही परिपक्व झालेली आहे. धन्य दिवस आजि झाला सोनियाचा, धन्य दिवस आजि झाला सोनियाचा, पिकलिये वाचा रामनामे, पिकलिये वाचा रामनामे. वाचा रामनामानं परिपक्व झाल्यामुळं त्यांच्या वाणीतला प्रत्येक शब्द हा हिताचाच असतो आणि तो हिताचा उपदेश उच्चिष्ट सेवायला मिळतं, भगवान परमात्म्याला जोडणारं रा रामनाम मिळतं. आणि हा एकदा का दिव्य लाभ आयुष्यात प्राप्त झाला की त्या माणसाचं संपूर्ण जीवन हे परिष्कृत झालेलं, अध्यात्माच्या लहरीनं ओतप्रोत झालेलं जीवन असतं. मग.